नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाला काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी भेट दिली आणि देवीची मनोभावे आरती केली. यावेळेस त्यांच्यासह श्री राजन विचारे, त्याचप्रमाणे नंदिनी विचारे हे देखील उपस्थित होते. याच ठिकाणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने देखील दुर्गेश्वरीची महाआरती करण्यात आली. यावेळेस महिला आघाडीच्या जिल्हा संघटक माजी महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांनी देवीची पूजा केली. त्याचप्रमाणे माजी उपमहापौर पल्लवी कदम, वंदना डोंगरे, मालती पाटील, साधना जोशी, एकता भोईर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. गावदेवी सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ठाणे पूर्व परिसरामध्ये उत्साहाने नवरात्र सुरू आहे. यंदाचं 60वं वर्ष आहे. श्री दिलीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नेतृत्वाखाली अतिशय उत्साहाने या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या धार्मिक कार्यक्रमांमध्ये परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. श्री रुपेश पाटील हे या ठिकाणी नवरात्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या निगराणीखाली आरती, त्याचप्रमाणे इतरही धार्मिक कार्यक्रम होत आहेत. दररोज भाविकांची गर्दी या ठिकाणी विक्रम मोडते आहे. काल कोपरी पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव होण्यासाठी समस्त आगरी कोळी बांधव ठाणेकर देवीला साकडं घातलं असं या निमित्ताने सांगण्यात आलं. त्यावेळेस मोठ्या संख्येने भूमिपुत्र देखील उपस्थित होते.
वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी तू भवभवनी पाता तुझ ऐसे नाही, दावी तमने पण तू न बोली काही. काही युवा करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पडती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती तैसापासून थोडी थोडी गौपाशा अंबे तुझवा धूर कोई विरहाशा नरहरचा निंदाला मंगल देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विरवर वंदे भारत संजीवनी. जय देवी जय देवी.
माता कृपाळुवंता आरती वाळू मने बहु वाळू अंबाबाई तुझा मूर्ती.
श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून अतिशय उत्साहाने सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. देवीच्या दर्शनार्थ मोठ्या संख्येने भाविक दररोज या ठिकाणी येत आहेत. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची देवीची मूर्ती ही बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव जागृत करणारी आहे. श्री रमेश आमरे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव या ठिकाणी होतो. अत्यंत भव्य सेट्स, त्याचप्रमाणे सुंदर अशा प्रकारची रोषणाई हे या संपूर्ण उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. दररोज विविध समाजाचे मान्यवर या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेत आहेत आणि आरती करत आहेत. स्नेहा आमरे यांना लोकमत वृत्तपत्र समूहाचा प्रतिष्ठित अशा वुमन ऑफ इम्पॅक्ट हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. या निमित्ताने काल त्यांचा देखील गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला श्री रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे, श्रुती आमरे आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन मित्रमंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा मोठा उत्साह. आम्ही आज ठाणे जिल्ह्यामध्ये आज आम्हाला नवीन मित्र म्हणून लोक ओळखतात की मानपाड्यामध्ये एक नवीन मित्रमंडळाची देवी आहे. गेले 21 वर्ष आम्ही सातत्याने देवी उत्सव करतोय आणि पुढे हे 100 वर्ष होतं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि आमच्या सर्व सहकार्यांची, जे आमच्या मंडळाचे सदस्य ते सर्वांची. आणि देवीला आज चौथी माळ आहे. मी लोकांना हे आवाहन करतो की त्यांनी आवर्जून देवीचं दर्शन घ्यावे आणि तुम्ही बघाल की लोक इथे नेहमी बघाल तर उत्साह वाढत जातो आणि लोकांचा इथे बघाल तुम्ही कंटिन्यू लोक चालू असतात. रात्री 3 वाजेपर्यंत लोक इथे असतात.
आणि बोलायला इथे आमचे हे 21वं वर्ष आहे आणि अनुभव इतका मोठा आहे की आमची देवी ही नवसाला पावते सगळ्यांच्याच, कारण की त्याचा अनुभव आम्हालाही आहे. आणि हे देवीचं 21वं वर्ष आहे. सगळ्यांना ठाणेकरांना देवीची नवरात्रीच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. Maharashtra chamber of housing industry आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून ठाणे शहरातील रेमंड ग्राउंड परिसरामध्ये सध्या रास गरबाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गरबाप्रेमी नागरिक येत आहेत आणि ठेका धरत आहेत. सादर करीत आहोत एक झलक.
शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सवाचा नवरात्रोत्सव यंदा देखील त्याच दिमाखात सुरू आहे. अत्यंत भव्य सेट्स या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे काल्पनिक महालाचा देखावा या ठिकाणी उभारण्यात आला असून या देखाव्यामध्येच देवी विराजमान झाली आहे. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील रासगरबामध्ये प्रचंड मोठा उत्साह दिसून येत आहे. या ठिकाणी दररोज हजारोंच्या संख्येने गरबाप्रेमी तरुण तरुणी अतिशय उत्साहाने रासगरबामध्ये सहभागी होत आहेत. काल या ठिकाणी उत्सवामध्ये मानसी सुर्वे यांनी उत्सवाला भेट दिली. त्याचप्रमाणे सौ थापा, त्याचप्रमाणे संस्थेचे संस्थापक सुधाकर चव्हाण यांचा मित्रपरिवार हे देखील यावेळेस या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. मंडळाच्या अध्यक्षा सुलेखा चव्हाण यांनी मान्यवरांचं स्वागत केलं आणि त्यांचा सत्कार केला.
हे खरं तर आमचं घरचंच नवरात्र आहे, त्यामुळे मी काय किंवा आमचे नातेवाईक काय आणि मित्रमंडळी सगळेच येत असतात आणि कोणाला सांगावं लागत नाही की आमंत्रण करावं लागत नाही. एकदा इथे येऊन गेलेली व्यक्ती कायम येते, कारण त्या व्यक्तीचं लगेच देवीशी काहीतरी असं एक कनेक्शन निर्माण होतं. आणि फक्त देवीशी नाही तर मामांनी म्हणजे सुधाबाईंनी जे हे नवरात्र चालू केलं आहे किंवा त्यांनी जी नाती जपली आहेत ती लोक अजूनही जपतायत आणि फक्त देवीसाठी म्हणून नाही पण सुधाबाईंचं नवरात्र म्हणून या नवरात्राकडे खास करून बघितलं जातं.
माझं नाव श्रीकांत उनकुले आहे. मी इकडे गेले 30 वर्ष येतो. बाईचा सगळ्यात जुना मित्र आणि या इथे आल्यानंतर मला जो आनंद मिळतो तो जगात कुठेही मिळत नाही.
आनंद पार्क परिसरामध्ये शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या माध्यमातून नवरात्रोत्सव साजरा होतो. यावर्षी देखील श्री संजय तरे यांच्या पुढाकाराने यावर्षी अतिशय उत्साहाने नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. काल या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, त्याचप्रमाणे माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महेश्वरी तरे, माजी नगरसेवक संजय तरे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस रश्मी ठाकरे यांनी तरे कुटुंबियांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि आस्थेने चौकशी केली.
दिघे साहेबांनी नवरात्रोत्सव टेंभी नाक्याला जेव्हा चालू केला आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन माननीय आदरणीय अनंत तरे साहेबांनी हा नवरात्रोत्सव आमच्या आनंद पार्कमध्ये चालू केला आणि मला वाटतं ह्या मंडळाचे संस्थापक तेच होते, अध्यक्ष होते. आता जवळजवळ 37वं वर्ष आहे हे. ते गेल्यानंतर हे चौथं वर्ष आहे. तर त्यांच्या पाठून आम्ही ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि त्यांच्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जी शिकवण दिली होती की नवरात्रोत्सव कुठलाही उत्सव करताना धांगाडधिंगा नको, मूळ म्हणजे भक्तीला प्राधान्य द्या, आरती देवीची पूजा व्यवस्थित झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी. आणि त्याच गोष्टी पुढे ठेवून आम्ही आजतागायत हा नवरात्रोत्सव मंडळाचं चालू केलेलं आहे. आणि रात्री किंवा संध्याकाळी भजन मंडळ असतं. तुम्ही आतापर्यंत बघितलात की नवरात्र उत्सव मंडळ म्हणजे एक इव्हेंट झालेला आहे. भक्ती बाजूला राहते आणि भलत्याच गोष्टींना प्राधान्य दिलं जातं. तर आमच्याकडे तसं कुठल्याही प्रकारचं धांगाडधिंगाणा नसतो. अतिशय साधेपणाने मातेची मूर्ती आणली जाते, तिची 10 दिवस पूजा केली जाते, आरती पूजा सगळं व्यवस्थित केलं जातं. आणि आम्हाला आमच्या आजूबाजूच्या परिसरातले आमच्या नवरात्रोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी त्यांचं सहकार्य असतं. आमची महिला आघाडी, आझादनगर महिला आघाडी, श्रीरंग सोसायटी महिला आघाडी, सगळ्यांचं आम्हाला सहकार्य असतं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून अतिशय उत्साहाने सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. देवीच्या दर्शनार्थ मोठ्या संख्येने भाविक दररोज या ठिकाणी येत आहेत. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची देवीची मूर्ती ही बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव जागृत करणारी आहे. श्री रमेश आमरे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव या ठिकाणी होतो. अत्यंत भव्य सेट्स, त्याचप्रमाणे सुंदर अशा प्रकारची रोषणाई हे या संपूर्ण उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. दररोज विविध समाजाचे मान्यवर या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेत आहेत आणि आरती करत आहेत. स्नेहा आमरे यांना लोकमत वृत्तपत्र समूहाचा प्रतिष्ठित अशा वुमन ऑफ इम्पॅक्ट हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. या निमित्ताने काल त्यांचा देखील गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला श्री रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे, श्रुती आमरे आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन मित्रमंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा मोठा उत्साह आम्ही आज ठाणे जिल्ह्यामध्ये आज आम्हाला नवीन मित्र म्हणून लोक ओळखतात की मानपाड्यामध्ये एक नवीन मित्रमंडळाची देवी आहे. गेले 21 वर्ष आम्ही सातत्याने देवी उत्सव करतोय आणि पुढे हे 100 वर्ष होतं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि आमच्या सर्व सहकार्यांची, जे आमच्या मंडळाचे सदस्य ते सर्वांची. आणि देवीला आज चौथी माळ आहे. मी लोकांना आवाहन करतो की त्यांनी आवर्जून देवीचं दर्शन घ्यावे आणि तुम्ही बघाल की लोक इथे नेहमी बघाल तर उत्साह वाढत जातो आणि लोकांचा इथे बघा तुम्ही कंटिन्यू लोक चालू असतात. रात्री 3 वाजेपर्यंत लोक इथे असतात.
आणि बोलायला इथे आमचे हे 21सावं वर्ष आहे आणि अनुभव इतका मोठा आहे की आमची देवी ही नवसाला पावते सगळ्यांच्याच, कारण की त्याचा अनुभव आम्हालाही आहे. आणि हे देवीचं 21सावं वर्ष आहे. सगळ्यांना ठाणेकरांना देवीची नवरात्रीच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा.
श्री प्रकाश नरसाना यांच्या एकता मित्रमंडळाच्या माध्यमातून यावर्षी देखील सार्वजनिक नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. यंदाचं 37वं वर्ष आहे. गेले 37 वर्षांमध्ये हजारो भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत असतात. काल या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने देवीचा जागर करण्यात आला. दिवसभर हजारोंच्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं.
साई श्रद्धा मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव खारटन रोडची माऊली या मंडळाचं यंदाचं 46वं वर्ष आहे. 40 वर्ष बाहेर रस्त्यावर हा उत्सव होत होता. कोरोना काळामध्ये गृहनिर्माण सोसायटीमध्ये या ठिकाणी देवी बसवण्यात आली. सध्या मंडळाचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे उपाध्यक्ष श्री धर्मवीर मेहरोल यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. मंडळाच्या माध्यमातून 10 दिवस विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हा देवीचा नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने सध्या सुरू आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने करण्यात येत आहे. श्री धर्मवीर मेहरोल यांनी यावेळेस बोलताना मंडळाचे पदाधिकारी सुधीर मेहरोल, संजय मेहरोल, रमेश भोलू, अजित सौदे, मोहन कांबळे, त्याचप्रमाणे भोलू ढकालिया, राहुल सौदे, नितीन करोतिया, संजय खेंगट, हितेश सोलंकी, आदेश चव्हाण, रतेश मेहरोल, सुंदर सजलाना, नमिता मेहरोल, नितेश निर्मले, विकी ढकोलिया, महेंद्र वैद्य, सुरेश गोदडिया, सुरेश गुप्ता आदी मान्यवर आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव धर्मवीर मेहरोल, साई श्रद्धा मित्र मंडळ याचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या 46 वर्षापासून आम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करतो. आमचे काही सिनियर सिटीजन होते, ते आज हयात नाही आहे. त्या लोकांनी हे सुरुवात केला होता. मध्ये काही अध्यक्ष बदली झाले आणि किती वर्षापासून मी हे सांभाळतो आहे. गेल्या 40 वर्ष या संघटनेतर्फे आम्ही रोडवर नवरात्र उत्सव साजरा करायचो आणि करोना कालपासून आम्ही इथे जागा झाली, बिल्डिंग झाली, ही जागा मिळाली तर आम्ही बिल्डिंगच्या आत हे नवरात्र सुरू करायला लागलो. असं ही नवरात्र आमची रोडवरचीच होती, पण आता रोडवर जागा न मिळत नाही म्हणून आम्ही आत करतो. आणि याचा आमचा उद्देश असा आहे की सगळ्या समाजामध्ये जे खारटन रोडमध्ये रहिवासी आहे, हा परिसरचे रहिवासी आहे, यांच्यात आपसात बंधुत्वाच्या भावनाचा प्रेम राहावं अशी आमची विनंती. आणि एकत्र राहून आम्ही लोक एकत्र हे कार्यक्रम करतो. महिला, मुलगी, मुलं सगळं व्यवस्थित गरबा खेळतात.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.